सर्वांना नमस्कार आणि गुड मॉर्निंग. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे सगळे भाग पहिल्यापासून ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. शेवटी गजरा न घेताच अर्जून सचिन घरी आले. सचिन आता चांगलाच फुगलेला होता आणि तो बेडरूममध्ये गेला. तशी लता उठून लगेच बाहेर आली. त्याच्याशी न बोलताच ती अजूनही नाराज होती आणि सचिनसुद्धा रागातच बाथरूममध्ये गेला. स्वतःचा टॉवेल स्वतःच घेतला आज त्यानं. रोज तर तीच द्यायची, मग टॉवेल देताना तरी रोमॅन्टिक होऊन कधीतरी हात पकडावा, बाथरूममध्ये ओढून घ्यावं असं तिला वाटायचं. पण भोळा सचिन यातलं काहीच करत नव्हता. बेड व्यतिरिक्त रोमॅन्टिक व्हायला आणि तेही ठराविक ठरलेल्या वेळेव्यतिरिक्त सचिनला अजिबात म्हणजे अजिबात जमत नव्हतं. आणि ती नाराज होती, म्हणजे अजून तरी तसं दिसत होतं तिच्या चेहऱ्यावर. आणि आता अर्जून त्याच्या बेडरूममध्ये फ्रेश व्हायला गेला. मयुरी किचनमध्ये मोदक बनवत होती. आज चतुर्थी होती ना. आणि अर्जून तिला हाक मारू लागला, मयू मयू. ती किचनमधूनच ओरडली, काय हो, काय हवंय? अगं इकडे ये ना आधी, तू काय करतेस? आणि लता म्हणाली, ताई जा तुम्ही, मी बघते इथे. आणि मयुरी म्हणाली, काय करतात अर्जुनराव कुणास ठाऊक, एवढं कसलं आभाळ कोसळलं आहे जे घर डोक्यावर घेऊन ओरडत आहेत. आणि मयुरी तसाच भरलेला हात घेऊन बेडरूममध्ये गेली. तर लता पुन्हा तोंड मुरगाळून म्हणाली, कसला अनरोमॅन्टिक बुद्धू नवरा आहे माझा. अर्जुन भाऊजी तर घरी आल्यावर मयुरी ताईशिवाय अजिबात राहत नाहीत. किती गोड हाक मारतात. आणि हे आमचे मला अजिबात विचारत सुद्धा नाहीत. नाहीत तर नाही, मी पण बघते की किती दिवस राहतात ते माझ्याशिवाय. मी पण अजिबात म्हणजे अजिबात बोलणार नाही त्यांच्याशी आणि जवळसुद्धा येऊ द्यायची नाही. आधी रोमॅन्टिक आंघोळ आणि मगच जवळ यायचं त्यांनी माझ्या. अशी लतानं जणू शपथच घेतली. शेवटी ती पण रॉयल गँग मेंबर्सची रॉयल बायको होती. आणि यांच्यात जंग ए मैदान सुरू झालं. आता मयुरी तशीच खरकट्या हातानं आत बेडरूममध्ये आली आणि म्हणाली, अहो अर्जुनराव, काय झालं, का ओरडत आहात? आणि अर्जुन म्हणाला, अगं मला तो शर्ट सापडत नाही, दे ना शोधून. कोणता? तो ब्लॅक रंगाचा. कुठे निघाला आहात इतकं नटून थटून? मयुरीने विचारलं. मग अर्जुन म्हणाला, अभिची बॅचलर पार्टी आहे. मग ती म्हणाली, काय करत असता हो तुम्ही अशा बॅचलर पार्ट्या करून, उगीच नुसता धिंगाणा बॅचलर पार्टीच्या नावाखाली. आणि अर्जुन म्हणाला, मग चल तू पण आणि बघ काय करतो आम्ही, मस्त खायचं प्यायचं. म्हणजे ती हिंदीमध्ये कहावत आहे बघ, बकरे को हलाल करने से पहले खिलाया पिलाया जाता है, असंच काहीच असतं ग. एकदा लग्न झालं की माणूस बायकोच्या ताब्यात जातो ना, मग कुठला आला आहे स्वातंत्र्य. म्हणून अशी पार्टी करून ते स्वातंत्र्य मनसोक्त उपभोगायचं शेवटचं. चल येतेस का तू, लेडीज पण अलाउड आहेत. आणि ती झटक्याने म्हणाली, मी नाही जा. मग अर्जुन म्हणाला, झाला का तुझा नानाचा पाडा सुरू, मी नाही जा मी नाही जा. आणि मयुरी म्हणाली, आम्ही बायका नाही असं मानत, पण आम्ही तर आई वडील सोडून येतो नवऱ्याच्या घरी, गुलाम पारतंत्र्यात गेलो असं नाही आम्हाला वाटत. आणि अर्जुन म्हणाला, आता तुम्ही लग्न झाल्यावर राणी बनून राहता ना आमची, घरातही तुमचंच राज्य, आम्हीच तुमच्या हातानं पाणी प्यायचं, खायचं प्यायचं तुमच्याच हातानं.
तुमच्या डोळ्यांच्या इशाऱ्यावर चालायचं आम्ही. मग इतका रुबाब आणि घराच्या चाव्या कमरेला असल्यावर कशाला तुम्हाला पारतंत्र्य वाटेल? म्हणजे कसं बघ, बायकांचं काम इंग्रजांसारखं असतं, पाठीमागून घरात यायचं आणि राज्यकर्ते व्हायचं. आणि मयुरीला हे पटत होतं. अर्जुनराव पण ना किती अचूक बोलतात ना. आणि ती हसायला लागली. मग तो म्हणाला, मयू अगं हसतेस काय? तू नको येऊ, पण तू शोधून दे बरं मला तोच शर्ट, मला तोच घालायचा आहे. आणि ती म्हणाली, जसं काही खूप मनापासून तुम्ही मला चल म्हणत आहात हो ना? आणि का घालायचा आहे तो शर्ट तुम्हाला? दुसरे किती आहेत, सगळे इस्त्री केलेले आहेत. आणि अर्जून चावटपणा करत म्हणाला, अगं खूप हॉट दिसतो ना मी त्या शर्टमध्ये, मुली लगेच फिदा होतात माझ्यावर, लकी शर्ट आहे तो माझा. आणि ती त्याला फटका मारत म्हणाली, निर्लज्ज कुठले, मग तर देणारच नाही मी शर्ट शोधून, बसा तसेच. आणि अर्जून हसून म्हणाला, का गं जळतेस का तू? तुला भीती वाटते की काय? खरंच कोणी मुलगी मागे लागली तर? आणि ती हसून म्हणाली, मुली काय आज लागतात का तुमच्या मागे? लागू दे किती पण, माझं नाणं खणखणीत आहे हे मला माहीत आहे, मग मला कसलीच चिंता नाही. आणि तिचा त्याच्यावरचा हा विश्वास पाहून अर्जून खूप भारावून गेला. किती विश्वास होता ना तिचा तिच्या नवऱ्यावर, की तो कधीच तिला सोडून दुसऱ्या कुणाचाच विचार करणार नाही. आणि ती म्हणाली, अहो तिथे बघा कपाटात डाव्या बाजूला. आणि अर्जून म्हणाला, का गं तुझ्या हाताला मेहंदी लागली आहे का? दे ना तूच शोधून. ती म्हणाली, अहो माझे हात भरलेत. कशानं बघू, कशानं तुझे हात भरलेत? आणि त्यानं पाहिलं तर तिच्या हाताला मोदकाचं सारण चिकटलं होतं. आणि अर्जुनरावांच्या उकडीचा मोदक फार फार आवडीचा. त्यानं तसंच तिच्या हाताची नाजूक निमुळती आणि लांब सडक एक बोट पकडून त्याच्या तोंडात घातलं आणि तो चोखू लागला. तसं मयुरीच्या अंगात कळ उठली. ती खूप शहारली. मग त्याने हळूवार दुसरं बोट तोंडात घेतलं आणि तिच्या आत खूप खूप कसं तरीच होत होतं. अर्जुनसुद्धा खट्याळपणे तिच्या डोळ्यात पाहत होता. पण मयुरी आता खूप लाजून तिरकी मान फिरवून खाली बघत होती. मग त्यानं ते बोट सोडून तिसरं बोट तोंडात पकडलं आणि ते चोखू लागला. मयुरीचं रोम रोम शहारत चाललं होतं. छाती धडधड करून तिच्या हृदयाची स्पंदने वाढत होती. आता तिचे डोळे फार बारीक होऊन नजर मधाळ झाली होती आणि नजरेत मादकता उतरली होती. त्याच्याही हृदयाची धडधड नकळत वाढली होती आणि ती लाजून म्हणाली, अहो सोडा ना, मला कसं तरीच होतंय. पण चावट अर्जुनराव तिचं बोट काही केलं सोडत नव्हते आणि तो तिला हळूच म्हणाला, कसं तरी म्हणजे नक्की कसं होतंय ग मयू? आणि ती इश्य म्हणून लाजली आणि ती बोट मागे ओढण्याचा प्रयत्न करत होती, पण तो सोडेच ना. त्याच्या ओठांच्या स्पर्शाने ती खूप लाजून चूरचूर झाली होती. आणि अर्जुनरावांचा रोमॅन्टिक अंदाज सुरू झाला. तो म्हणाला, मयू खूपच टेस्टी आहेस ग, मस्त लागत आहेत तुझे फिंगर चिप्स. आणि ती खूप हसली. मग पुढे तोच म्हणाला, कुठून तुझ्यात एवढा गुडवा गोडवा येतो काय माहीत. आणि ती म्हणाली, ईश चला चावट कुठले. मग ती लाजून पुन्हा मागे बोट ओढण्याचा प्रयत्न करत होती, तर खटाळ अर्जुनरावांनी तिचं बोट दातात पकडलं आणि कळ आली तिला.
ती लाडातच ओरडली, आ अर्जुनराव सोडा ना बोट माझं, दुखत आहे ना. मग अर्जुन म्हणाला, दुखतंय तर मग कशाला ओढतेस मागं मागं, गुपचूप उभा राहा, माझं झालं की सोडतो मी. आणि ती म्हणाली, आता नाही का उशीर होत तुम्हाला, मगाशी तर डोक्यावर घर घेतलं होतं आणि ओरडत होतात की तुम्ही. मग अर्जुनराव म्हणाले, पार्टीत उशिरा गेलो तर फारसं बिघडणार नाही, पण आता तुला सोडली तर फार काही गमावून बसेन मी. हे असे रोमॅन्टिक क्षण कुठे सोडायचे असतात होय? असं म्हणून त्यानं तिला घट्ट मिठी मारली आणि तिच्या मानेवर ओठ टेकवले. तशी ती थरथरली आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवणार इतक्यात, अर्जुन चल, झालं की नाही तुझं, मी बाहेर आहे, असं सचिननं ओरडून लताकडे न बघताच हाक मारली आणि बाहेर निघून गाडीत जाऊन बसला सुद्धा. आणि लता आता थोडीशी हिरमुसली. काय विचार केला होता आणि काय झालं होतं. तिला वाटलं तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल, तिला म्हणवेल, गिफ्ट तरी घेईल. पण आज तरी तिचा अंदाज साफ चुकला आणि त्याच्या आवाजाने डिस्टर्ब झालेला अर्जुन म्हणाला, अपशकुनी बेनं कुठलं, शिंकलं माशीसारखं. आपणही काही करायचं नाही आणि दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही. याला ना बघवतच नाही माझं रोमॅन्टिक असणं. आणि बाहेर अर्जुनची वाट पाहून सचिन कंटाळला आणि म्हणाला, नक्कीच नक्कीच हलकट रोमॅन्स करत बसला असेल म्हणून याला घरी यायचं होतं. याला दुसरं काही सुचतच नाही का यार? शी, रोमॅन्स व्यतिरिक्त पण दुसरं असतं आयुष्यात अजून. आणि इतक्यात Arjun black shirt white pant अशा पोशाखात धावतच केसांवरून हात फिरवत रुबाबात येऊन गाडीत बसला आणि म्हणाला, सचिन किती घाई करतोस रे, अरे मला नीट आवरू पण नाही दिलंस तू. मग सचिन म्हणाला, रोमॅन्स करण्याऐवजी आवरत बसायचं होतं की. आणि अर्जुन थाप मारत म्हणाला, अरे शर्टचं बटन तुटलं होतं सचिन, तेच लावून देत होती ती. आणि सचिन म्हणाला, मग दुसरा शर्ट तुझ्याकडे नव्हता का? काहीही थापा नकोस मारू, मी तुला चांगलाच ओळखतो. अरे रोमॅन्स करण्यासाठी तूच बटन तोडून ठेवशील, इतका हलकट माणूस आहेस तू. आता अर्जुन गालात हसत होता आणि सचिन म्हणाला, आयुष्य फक्त त्यासाठीच असतं का अर्जुन? आणि पुन्हा एकदा अर्जुनराव आणि सचिनराव यांची जुगलबंदी सुरू झाली. आणि अर्जुन म्हणाला, मग काय, नवरा बायकोच्या नात्यात तरी हेच असणं गरजेचं आहे ना? आता थोडीच मी तुझ्यासोबत रोमॅन्स करणार आहे. जे नातं ज्यासाठी बनवलं आहे त्यामध्ये तेच करावं का? संध्याकाळी तिला मी माझ्या क्लायंटसारखं ट्रीट करू? तिला समोरच्या खुर्चीत बसवून आमच्या दोघांमध्ये एक टेबल ठेवू का? का शेअर बाजारच्या गप्पा मारू तिच्याशी? आमचा संसार खुलवण्यासाठी, ती खुश राहण्यासाठी, आमचं प्रेम वाढण्यासाठी आणि तेच प्रेम आणखीन घट्ट होण्यासाठी रोमॅन्टिक होणं तर गरजेचं आहे ना? मला तेच महत्त्वाचं वाटतं. आणि सचिन म्हणाला, चल आता चल, तू कधी कोणाला बोलण्यात ऐकणार आहेस का?
तू तुझा मुद्दा पटवूनच देणार. आणि अर्जुनने हसून गाडी स्टार्ट केली आणि म्हणाला, बघ तुलाही जमलं तर. आणि तू अजूनही ठाम आहेस का तुझ्या नकारावर? तू करणारच नाहीस ना रोमॅन्टिक इंग्लिश आंघोळ? आणि सचिन म्हणाला, सवालच नाही, हंड्रेड पर्सेंट मी ठाम आहे. आता ती काही बोलली नाही मला, मग मीही तिच्या तोंडाकडे बघितलं नाही. आणि अर्जुनने कपाळावर हात मारला आणि मनात म्हणाला, या भाड्याचं आणि रोमॅन्सचं काय वाकडं आहे कुणास ठाऊक. मागच्या जन्मात एखाद्या लव्ह स्टोरीतला व्हिलन असणार हा नक्कीच, पण बघू तरी किसमे कितना है दम. या रोमॅन्टिक वॉरमध्ये कोण जिंकणार आणि कोण पाठ टेकणार. सी you soon असं म्हणून अर्जुनने हसून गाडी स्टार्ट केली. आणि लता पुन्हा तोंड पाडून बसली. मयुरी म्हणाली, का गं काय झालं? आज भाऊजींनी जायचं नव्हतं की काय बाहेर? आज काहीतरी खास प्रोग्राम दिसतोय वाटतं नवरा बायकोचा. आणि लता म्हणाली, नाही गं ताई, असंच आपलं. असं म्हणून तिने वेळ मारून नेली. पण आता नवराच घरी नाही तर नखरे कोणासमोर करायचे म्हणून ती हिरमुसली होती. कोणीतरी बघणारं पण हवं ना, तरच नखरे करण्यात मजा. कोणीतरी मनवणारा असेल तरच फुगण्यात आणि रुसण्यात मजा. मग आता सचिनच बाहेर गेला, मग आता फुगून आणि रुसून करायचं तरी काय. मग सचिन आणि अर्जुन आज जरा लवकरच त्यांच्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचले. आजची पार्टी वेगळ्याच हॉटेलवर होती. शेवटी ती अभिनं दिली होती ना, त्याच्याकडे काय डॉलरचा खळखळाट होता, त्यामुळे थोड्याशा ग्रँड हॉटेलमध्ये ग्रँड पार्टी दिली होती त्यानं. आणि पार्टीला फक्त हे फाईव्ह इडियट होते. आणि इतक्यात चैतन्य आला आणि म्हणाला, हे काय अजून कुणीच नाही आलं? आणि अर्जुन म्हणाला, मग आम्ही कोण दिसतोय तुला? अनविजिबल भूत आहोत का आम्ही? आणि चैतन्य म्हणाला, भूत तर आहातच तुम्ही, पण नेहमी उशिरा येण्याचा आणि शिव्या खाण्याचा मान माझा असतो की नाही म्हणून म्हटलं. पण आज पाहू कोण तो मान पटकावेल. आणि सचिन म्हणाला, बेन्या आम्ही भूत तर तू कोण रे मग? भूताचा भाऊ की भूताचा मेवणा? आणि इतक्यात राहुल सुद्धा केसांवरून हात फिरवतच आला. आणि सचिन म्हणाला, आला बघा कोल्हापूरचा सलमान खान केसांवरून हात फिरवत. तसा अर्जुन फार हसला. आणि राहुल म्हणाला, काय रे मलाच काहीतरी म्हणालं ना कोणतरी, कोण बोललं सांग आणि काय बोलला? आणि सचिन म्हणाला, बघा चोराच्या मनात चांदणं, मीच बोललो, बोल काय करशील? आणि राहुल म्हणाला, पण म्हणालाच काय? मग अर्जुन म्हणाला, कोल्हापूरचा सलमान खान असं म्हणाला तो तुला. आणि झालं उलट. राहुलही हसला आणि म्हणाला, मग असू दे, खरा खुरा नसला तरी खोटा खोटा का असेना दिसतोय ना मी सलमान खान, मग झालं तर. आणि सचिन म्हणाला, तोंड बघितलं का आरशात, गरीबाचा सुनील शेट्टी दिसतोस तू. आणि अर्जुन चैतन्य फिदी फिदी हसले. सचिन आजही या पार्टीत लीड घेतच होता हे दिसत होतं. आणि राहुल पायाकडे बघून म्हणाला, आज सचिन काय टाकून बिकून आला की काय रे तू? तू आज नक्कीच माझा बुटानं मार खाशील हा, जरा जपून राहायचं माझ्यापासून, नाहीतर आज तुझी सगळी बेरीज करून टाकीन. आणि चैतन्य म्हणाला, अरे पण हा अभ्या कुठं राहिला, नाहीतर असं व्हायला नको की त्याच्या बॅचलर पार्टीत तोच नसायचा.
आणि बिल आपल्यालाच भरावं लागायचं. आणि मग अर्जून म्हणाला, मग त्यात काय, भरूया की, आपल्याला काय भीक लागली का काय, तुम्ही नका टेन्शन घेऊ. आणि चैतन्य म्हणाला, हो कुबेराची अवलाद ना तू, पैसे आमच्याकडे पण आहेत म्हटलं. मग अर्जून म्हणाला, हो ना, मग का बिलाचं टेन्शन आलंय तुला, आणि आहेतच पैसे तर, इथे जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांचं बिल भरशील, बोल आहे का तुझी तयारी? आणि चैतन्य थोडा हादरला. आधीच हॉटेल महागडं, त्यात माणसं किती, आणि उगीच याच्याशी चॅलेंज लावून अंगलट यायला नको. आणि चैतन्य म्हणाला, मग तू भरशील का सगळ्यांचं बिल? आणि अर्जून पटकन म्हणाला, हो भरेन, अशी नाही तर तशी समाजसेवाच होईल की. आता अर्जुनरावांच्या पुढे काय बोलणार. आणि आता इतक्यात अभिच आला आणि बिलाच्या चर्चेला पूर्ण विराम मिळाला. आणि मग चैतन्य म्हणाला, का रे अभि, उशीर का केलास, कुठं अडकला होतास? आणि अभि म्हणाला, अरे यार, नातेवाईक बोलवत होते ना, केळवण खायला गेलो होतो आणि उशीर झाला, नाही सुद्धा म्हणता येत नाही ना. आणि मग राहुल म्हणाला, आता तू तुझं केळ चारायचं सोडून तूच का केळवण खात फिरतोयस रे? आणि अभि म्हणाला, ए काही काय बोलतोस यार, तुझ्या जिभेला हाडबीड आहे की नाही? आणि सचिन म्हणाला, अभिजितराव, हाडं जिभेतही नसतं आणि केळात पण नसतं, फक्त सालीत घातलेलं केळ असतं आमच्या इथे तरी. तुमच्या अमेरिकेत कसं असतं काय माहीत बुवा, सालीच्या आत केळ असतं की सालीच्या बाहेर? तसे सगळे रॉयल बॉयज पुन्हा खी खी करून हसायला लागले आणि अभि गोरा मोरा झाला. आणि राहुल म्हणाला, हे पण ही कसली पद्धत यार, केळवण खाऊ घालायची, का करतात असं? आणि अर्जून म्हणाला, ते लग्न झाल्यावर केळं खाताना जास्त ऑड वाटू नये म्हणून अशा प्रथा असतात रे. मग अर्जून, तुला कोणी बोलावलं होतं का रे केळवण खायला? तू तर नियोजित वर नव्हताच. आणि अर्जुनराव म्हणाले, हो मला तर माझ्या सासरवाडीनंच बोलावलं होतं केळवण खायला, पण खूप उशीर झाला होता, कारण त्याआधीच आम्ही त्यांच्या मुलीला तिची पट्टी पाडून केळ खाऊ घातलं होतं. मग मॅडमला आमची गोडी लागली, मग सासरवाडीला सुद्धा जावई आवडायला लागले आणि मग बोलावलं त्यांनी आम्हाला. आणि तुम्हाला सांगतो, बायको खुश असेल तर आणि तरच सासरवाडीत मान असतो, नाहीतर कुत्रं पण विचारत नाही सासरवाडीचं जवळून गेलं तरी. तसा राहुल म्हणाला, बिचारा रे अर्जून, खूपच वाईट दिवस होते ना तुझे सुरुवातीचे. आणि सचिन म्हणाला, डोंबलाचा बिचारा, आता त्या दिवसांचा बॅकलॉग भरून काढतोय, मार्च अखेरला सगळ्या वर्षाचा हिशोब भरून काढल्यासारखा हा भाड्या पुरेपूर हिशोब पूर्ण करत आहे. फॅक्टरीमध्ये न येता आरामाच्या नावाखाली रोमॅन्टिक इंग्लिश अंघोळ वगैरे काय काय चाललेलं असतं हलकटाचं. अशा अवस्थेत बायकोला आराम करून द्यायचा सोडून किती त्रास देतो माहीत नाही तुम्हाला. आणि अर्जून म्हणाला, ए सचिन, अरे गप्प बस, काहीही काय सांगतोस. आणि राहुल म्हणाला, वेट वेट सचिन, काय म्हणालास तू, रोमॅन्टिक इंग्लिश अंघोळ? ओ my God अर्जून, हे खरं आहे? आणि अर्जून ओठ दाबून गालातल्या गालात हसायला लागला. आणि अभि म्हणाला, आता हा हसतोय म्हणजे नक्कीच खरं असणार. साल्या अर्जून एक नंबरचा बदमाश आणि चावट आहेस बघ तू, तुझ्या डोक्यात काय काय आयडिया येतील काय माहीत बाबा.
आणि मग अर्जून म्हणाला, अरे त्या दिवशी खूप आळस आला होता ना, मुंबईचा प्रवास, मग प्रीतीकडे रात्रभर हॉस्पिटलमध्ये थांबलो, मग बायकोला म्हणालो घाल चोळून आंघोळ, तर त्यात काय बिघडलं? आणि मग सचिन म्हणाला, आणि चार दिवसाचा विरह तोही भरून काढायचा होता ना तुला घरी राहून. आणि मग अभि म्हणाला, आणि बायकोलाही आंघोळ करायला लावलीस ना, ती त्याला पाण्याने आंघोळ घालत होती आणि हा तिला त्याच्या प्रेमानं आंघोळ घालत होता, हो ना अर्जून? तसा अर्जून पुन्हा गोरामोरा होऊन हसला आणि सगळे अर्जूनचा गाल ओढून हसत होते. त्याचे गाल आता लाजून लाल झाले होते. आणि मग चैतन्य म्हणाला, मग अर्जून कशी घातली रे वहिनीने तुला आंघोळ, पायावर पालथा घेऊन की लहान मुलासारखा टबमध्ये बसवून? मग काजळ पावडर पण लावला असेल ना दृष्ट लागू नये म्हणून त्यांच्या देखण्या नवऱ्याला? आणि सचिन म्हणाला, आणि अंगडं टोपडं पण घातलं असेल या कुक्कुल्या नवऱ्याला, असं म्हणून पुन्हा त्यानं त्याचे गाल ओढले. तसे सगळे अर्जुनकडे बघून खूप हसत होते. आणि मग अर्जुन म्हणाला, हे थांबा थांबा, आता पुढचा पिक्चर तरी ऐका, खूप इंटरेस्टिंग story आहे. आणि सगळ्या रॉयल भूतांनी कान टवकारले. आणि अर्जुन म्हणाला, आमची ही रोमॅन्टिक आंघोळ ऐकून पाहून सचिन पुढे सुद्धा रोमॅन्टिक आंघोळीचं प्रपोजल आलं होतं, पण हे बेनं ते ॲक्सेप्टच करत नाही. तसं सगळ्यांनी सचिनकडे पाहून मोठे डोळे केले. आणि अभि म्हणाला, अरे सचिन खरं की काय? आणि सचिन तोंड वाकडं करून म्हणाला, त्यात काय एवढं आश्चर्य वाटण्यासारखं आहे का, फालतूची आयडिया नुसती. आणि इतक्यात चैतन्याला जोराची लागली म्हणून तो आलोच दोन मिनिटात, अर्जुन मी येईपर्यंत काही सांगू नकोस हां, मला पण ऐकायची आहे टो story पहिल्यापासून, असं म्हणून पळाला. आणि राहुल म्हणाला, आता हे बेनं कुठं गेलं, जास्त खाल्लं असेल यानं, याची आताच ही अवस्था, मग जेवणानंतर काय होईल? आणि अर्जुन म्हणाला, नाही रे तसं नसेल, तो म्हणाला ना दोन मिनिटात येतो, म्हणजे नक्कीच त्याचं पोट फुगून त्याच्या किडनीवर प्रेशर आलं असेल आणि गेला असेल नुसतं गाणं म्हणायला, ब्रेक डान्स नसेल करणार तो. आणि अर्जुन रावांचं हे नेहमीचं विनोदी शैलीतलं बोलणं ऐकलं तसे सगळे हा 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 करून हसले. आणि तसे सगळे त्यांच्याकडे हा काय हसण्याचा प्रकार असं म्हणून प्रश्नार्थक नजरेनं पाहू लागले. आणि मग अर्जुनरावच म्हणाले, हे भाड्यांनो, अरे जरा हळू हसा की, तुम्ही ना कुठं न्यायच्या लायकीचंच नाही नालायकांनो, तुम्हाला किती हसावं आणि कुठे हसावं याचा मॅनर्सच नाही. तसे सगळे मोठ्याने मयुरी स्टाईलने म्हणाले, अहो अर्जुनराव, तुम्हाला ना कुठे आणि कसं बोलावं याचा मॅनर्स नाही. आणि पुन्हा सगळे खूप खूप मोठ्याने हसले.